दर्शकांनो नमस्कार. तो दिवस होता 25 मार्च 2020चा. आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी एक घोषणा केली की आजपासून देशामध्ये लॉकडाऊन जाहीर. मग काय, त्याचं कारण होतं जगभर थैमान घातलेल्या covid-19 या रोगाचं. मग चालणारं धावणारं सारं जग अचानक एका जागी स्तब्ध राहिलं. गावेच्या गावे, शहरातील रस्ते ओस पडले. सर्वजण स्वतःच्या घरामध्ये शांत बसून राहिला. हे सगळे कशामुळे झाले तर एका न दिसणाऱ्या रोगामुळे. त्याचं नाव आहे कोरोना. आरोग्य विभाग सांगतं की जगभरामध्ये एकूण 26,000 पेक्षा जास्त रोग आहेत. जगभरात आणि भारतामध्ये गेल्या काही वर्षामध्ये जर डोकावून पाहिलं तर आपल्या देशामध्ये अशा अनेक महामाऱ्या, अनेक रोग येऊन गेले. पण आपल्या देशाने यांच्यावरती काही ना काही पर्याय निर्माण करून त्याच्याशी योग्य पद्धतीने लढा दिलेला आहे. पण 3 वर्षापूर्वी कोरोनाने जगभर थैमान घातलं आणि या कोरोनापासून वाचवण्यासाठी लोकांनी covishield आणि कोव्हॅक्सिन यासारखे डोस घेतले. पण हे डोस, हे वॅक्सिन घेतल्यानंतर शरीरामध्ये त्याचे काही दुष्परिणाम होत आहेत का किंवा हार्ट अटॅक सारख्या संभावना उद्भवत आहेत का, या प्रश्नांची उत्तरं किंवा हे प्रश्नचिन्ह सर्वत्र निर्माण झालेले आहेत. नमस्कार, मी विशाल सुतार आणि आपण पाहतात Rokhthok vishal. एखादा रोग, एखादी महामारी जर आली तर त्याच्यावरती कोणतं ना कोणतं औषध लागतं. पण ज्यावेळी आपल्या देशामध्ये कोरोना आला, जगभरामध्ये कोरोना आला, पसरला, त्यावेळी या कोरोनावरती औषध काय हा प्रश्न सर्वांच्या समोर उभा राहिल्यानंतर आपल्या देशातील पुण्यामधील Serum instituteने ब्रिटनमधल्या astrazeneca या कंपनीच्या फॉर्म्युलाने आणि त्यांच्या मदतीने डोस निर्माण केले. या कंपन्यांच्या माध्यमातून जवळजवळ 175 कोव्हिशिल्डचे डोस तर 36 करोड कोव्हॅक्सिनचे डोस निर्माण करण्यात आले. पण सध्या प्रश्न असा निर्माण झालेला आहे की ज्या astrazeneca कंपनीनं कोव्हिशिल्डचा डोस बनवला, वॅक्सिन बनवलं, त्याच कंपनीच्या विरोधात ब्रिटनमधल्या एका कोर्टामध्ये खटला चालवण्यात आलेला आहे आणि त्या कंपनीने मान्य सुद्धा केलेलं आहे कोर्टामध्ये की या लसीमुळे, या वॅक्सिनमुळे मानवी शरीरावरती त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. सुरुवातीला वर्षभरापूर्वी या कंपनीने मान्य केलेलं होतं की या covishield लसीमुळे मानवी शरीरावरती कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. पण सध्या कोर्टामध्ये या कंपनीने मान्य केलेलं आहे की या वॅक्सिनमुळे TTS असतील, हार्ट अटॅक सारख्या संभावना मानवी शरीरामध्ये निर्माण होऊ शकतात. आपल्या देशाच्या सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे की या covishield वॅक्सिनमुळे मानवी शरीरावरती घातक परिणाम होत आहेत का, याचा तपास केला जावा. आणि ही याचिका दाखल केलेली आहे ॲडव्होकेट विशाल तिवारी यांनी. यामध्ये त्यांनी असे सांगितले आहे, covishield या वॅक्सिनच्या दुष्परिणाम संदर्भात तपासणीसाठी एक मेडिकल तज्ज्ञांची टीम समिती बनवली पाहिजे. या समितीमध्ये दिल्लीच्या एम्स मधील अनुभवी असावेत आणि या समितीचे अध्यक्ष एम्सच्या डायरेक्टर यांनी स्वीकारावे.
व याची जबाबदारी सुप्रीम कोर्टाच्या सेवानिवृत्त जज यांनी घ्यावी. covishield vaccine घेतल्यावर कोणाचा जर मृत्यू झाला किंवा अपंगत्व आले तर अशा लोकांना नुकसान भरपाई म्हणून अशा लोकांना व्हॅक्सिन डॅमेज पेमेंट सिस्टीम बनवावी. आता या covishield व्हॅक्सिनमुळे मानवी शरीरावरती होणारे जर दुष्परिणाम पाहिले तर सध्या भारतात तरी याचा कुठेही धोका निर्माण झालेला नाही. या covishield व्हॅक्सिनच्या संदर्भात जगभरातून आलेला डेटा आपल्याला असा सांगतोय की युरोपियन युनियन देशांमध्ये जवळजवळ 1 लाख माणसांच्या मध्ये एका व्यक्तीला हा धोका निर्माण होऊ शकतो. तर दुसऱ्या बाजूला ब्रिटनमधला अहवाल आपल्याला असा सांगतोय की 2.5 लाख लोकांच्या मध्ये एका व्यक्तीला हा धोका निर्माण होऊ शकतो. तर सध्या भारतामधलं चित्र वेगळं आहे. भारतामध्ये या व्हॅक्सिन संदर्भात सध्या तरी कोणालाही धोका निर्माण नाही असे स्पष्ट मत सरकारचे आहे. असे जरी असले तरी सध्या भारतामध्ये गावागावामध्ये, शहरा शहरांमध्ये या covishield व्हॅक्सिनमुळे होणाऱ्या दुष्परिणामांची भीती ही सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. असे जरी असले तरी दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य नागरिकांनी काहीही भ्यायचे कारण नाही आहे. बाकी तुम्ही कोणती व्हॅक्सिन घेतलाय आणि तुम्हाला या व्हॅक्सिन बद्दल नेमकं काय वाटतं हे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करा व Rokhthok vishal हे माझे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.